नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत शुगर फ्री ड्रायफ्रूट्सचे लाडू. श्रावण महिना येतोय आता उपवासासाठी आणि आपण असे पण खाऊ शकतो आणि ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांनीसुद्धा खाल्ले तरी काही प्रॉब्लेम नाही. आपण एकदम न शुगर वापरता बनवलेले आहेत. बघू शकता एकदम मस्त झालेले आहेत, खूप छान बनतात आणि व्यवस्थित माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, तुम्हाला नक्की आवडेल. लाईक करायला विसरू नका. तर आपण बनवतोय शुगर फ्री लाडू ड्रायफ्रूट्सचे. तर हे बदाम घेतलेले आहेत, हे भोपळ्याचं बी घेतले, पिस्ते, अक्रोड, मखाने, काजू. काजू कमीच घेतलेत, उष्ण असतात म्हणून, अंजीर आणि अजून पण तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. श्रावण महिना येतोय तर उपवासासाठी हे लाडू असे खाऊ शकतो आपण उपवासासाठी सुद्धा. तर एकदम झटपट बनतात आणि पौष्टिक तर आहेतच. आता हे सर्वांना आपल्याला भाजून घ्यायचे हलकंसं. अगोदर भाजायचे मखाने, छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे मखाने. क्रिस्पी झालेले काढून घ्यायचे. आता टाकायचे अक्रोड, काढून घ्यायचे अक्रोड. आता टाकायचे बदाम. उपवासाला तीळ खात असाल तर तीळ वापरले तरी चालते. बदाम पण भाजलेले काढून घ्यायचे. आता टाकायचे काजू. काजू पण भाजलेले. हे पंपकिन बी टाकायचे.
बी पण छान भाजलेलं आहे भोपळ्याचं. आता पिस्ते, पिस्ते पण भाजून झालेत. आता हे थंड होऊ द्यायचं आपल्याला. भाजलेल्या सर्व जिन्नस थंड झालेत. आता आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्यायचं. अगोदर हे मखाने फिरवून घ्यायचे. तर त्यामध्ये घालायचे बदाम. हे मखाने आणि बदाम छान बारीक झाले. आता हे अक्रोड, काजू आणि हे पंपकिन सीड, पिस्ते हे एकदम बारीक करून घ्यायचे. हे जरा जाडसरच, त्याचे एकदम फाईन नाही करायचे आपल्याला. तर आता हे सर्व जिन्नस मस्त बारीक झालेले. कढई ठेवली तापण्यासाठी, त्यामध्ये घालायचे साजूक तूप. 3 चमचे तूप घातलेले. तूप गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे गूळ. तुम्ही जर गूळसुद्धा खात नसाल तर स्किप केला तरी चालेल. फक्त वितळून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये घालायचे आता खजूर. गूळ छान वितळलेला आहे, जास्त कडक नाही होऊ द्यायचा. थोडीशी गरम होऊ द्यायची आपल्याला खजूर. त्यामध्येच आता अंजीर घालायचे, बारीक कट करून घेतलेत. अंजीर काय बारीक होत नाही, त्यामुळे असेच टाकले, छान लागतात.
आता आपण हे बारीक करून घेतलेले ड्रायफ्रूट्स त्यामध्ये घालायचे. मी त्याला मिक्स करून घ्यायचे. गॅस बंद करायचे. ह्याला अजून तूप घालायचे. 3 चमचे तूप घातले. थोडीशी वेलची पूड घालायची, नाही घातली तरी चालेल. आणि ह्याला आता काढून घ्यायचे. गरम आहे तोपर्यंत आपल्याला ह्याचे लाडू बनवून घ्यायचे. मिक्स करून घ्यायचे. आपल्याला छोट्या मोठ्या आकारात हव्या तशा आकारात बनवू शकतो. यावरून खसखस लावली तरी चालेल. तर अशा पद्धतीने सर्व बनवून तर हे तयार आहेत आपले ड्रायफ्रूट्सचे लाडू उपवासासाठी, किंवा आपण असे एरवी पण बनवू शकतो. थोडंसं विकनेस आला असेल किंवा मुलांना डब्यामध्ये खाऊ देण्यासाठी घरी आल्यानंतर कुठल्याही ऋतूमध्ये आपण बनवून खाऊ शकतो. बिलकुल बांधणार नाहीत आणि एकदम झटपट बनतात आणि खूप छान बनतात. शुगर फ्री, ज्यांना शुगर आहे त्यांनी खाल्ले तरी त्यांनासुद्धा खाता येतील अशा पद्धतीने बनवलेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा.
या अगोदर पण जवसाचे लाडू, डिंक लाडू, शेंगदाणा लाडू असे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तर हा कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सपोर्ट करण्यासाठी आणि माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल.